गाडा ओढणी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असा फुरसुंगीकरांचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानातील सातव्या नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण समाजसेवक संतोष शेठ तोडकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. रणजित शेठ निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर बोर, समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा घरचा साज पाहिला. डावीला सर्जा आणि उजवीला साई. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा फुरसुंगी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
जय भवानी माता गाडा ओढणी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं नामांकित मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सुनील बाळासाहेब मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बाळासाहेब रामभाऊ मोडक वडकीकरांचा मथुर पाहिला आणि त्या जोडीला द्वारकाधीश गोशाळा भेकराईनगर फुरसुंगीकरांचा हरण्या पाहिला. त्या आजच्या भव्य आणि दिव्य असा फुरसुंगीकरांच्या नामवंत मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
जय भवानी माता गाडा ओढणी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं नामांकित मैदान आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न वकील निशान ग्रुप गुजरवाडी आणि सर्जा अठरा अठरा ग्रुप भारती विद्यापीठ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला वकील निशाण ग्रुप गुजरवाडीकरांचा अमावस्याची खरेदी शनी आणि त्या जोडीला पाहिला शिरीष शेठ कोपडे भारतीय विद्यापीठकरांचा सर्जा. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
जय भवानी माता गाडा ओढणी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं नामांकित मैदान आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी जितू नाना फंड रांजणगाव क्षेत्र माऊली आणि यश संदीप काका आरपळे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला यश संदीप अर्पण फुरसुंगी, फुरसुंगीकरांचा भारत केसरी किताबाचा वजीर आणि त्या जोडीला पाहिला जितुनाना फंड रांजणगाव क्षेत्र माऊलीकरांचा मुरल्या. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील फुरसुंगीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
जय भवानी माता गाडा ओढणी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं नामवंत मैदान आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी बनेश्वर प्रसन्न हॉटेल दख्खन पठार नसरापूर अरविंद शेठ धनवडे कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. हॉटेल दख्खन पठार नसरापूर गणेश शेठ कदम.
नसरापूरकरांचा सैतान उर्फ शिव आणि त्या जोडीला पाहिला अरविंद शेटवाडकर भिलारवाडी कात्रज पुणे यांचा लक्ष. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या नामवंत मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
जय भवानी माता गाडा ओढणी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पृथ्वीराज बाबा कुटवाड फुरसुंगी आणि जुळवाडीकरांचा राजा आणि त्या जोडीला पाहिला गोकुळांना झेंडे किरण जाधवराव विकी पवार वडकीकरांचा चिक्या. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या नामवंत मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
जय भवानी माता गाडा ओढणी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं नामवंत आणि पारदर्शक असं फुरसुंगीकरांचं मैदान. आजच्या मैदानातील शाईन गाडीचा मानकरी आणि एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर असा जोड पाहिला, उजवीला पाहिला मोहल शेठ धुमा अर्णव शेठ साळुंके सुसगाव आणि सचिन शेठ घरात वरचोले यांचा सप्तहिंद केसरी बकासूर आणि त्या जोडीला पाहिला सरपंच किरबा शेठ मोडक संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकीका आणि लक्ष्मण पाटील यांचा सुंदर उर्फ कॉकटेल. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या नामवंत मैदानातील कॉकटेल आणि बकासूर हे एक नंबरचे मानकरी.
सर्व विजेत्या.